maharashtra बाहेर या, पटकून पटकून मारू असा इशारा देणारे भाजप खासदार nishikant dubey यांनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलंय. nishikant dubey यांनी एक्स पोस्टमधून उद्धव ठाकरेंच्या एका नेत्याच्या मालमत्तेची सविस्तर माहिती दिली आहे. यामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरात 8 फ्लॅट, एक दुकान, nalasopara त एक hotel आणि कोकणामध्ये बंगल्याचा समावेश आहे. ठाकरेंचे नेते एवढा पैसा आणतात कुठून असा सवालही दुबेंनी आपल्या पोस्टमधून केला आहे. तर या पोस्टमध्ये दुबे म्हणतात, shiv sena ठाकरे पक्षाच्या एका नेत्याच्या भ्रष्टाचाराची कहाणी. सांताक्रूझमध्ये एक 3 बेडरूमचा फ्लॅट, वांद्रे पश्चिम येथे 4 बेडरूमचा फ्लॅट, मुंबई लगतच्या nalasopara येथे 4 फ्लॅट, विरारच्या एअर इंडिया कॉलनीमध्ये एक फ्लॅट, बोरिवलीच्या काजूपाडा इथे एक दुकान, nalasopara त konkan नावाचे रेस्टॉरंट, कोकणातील केळवे येथील रहिवासी मालमत्ता.